मी Sachin Waykule, भाषण प्रशिक्षक, बार्शी, जिल्हा सोलापूर. आज आपण एक अतिशय महत्वाचा आणि सगळ्यासाठी आवश्यक असलेला विषय घेणार आहोत, तो व्यक्तिमत्व विकास. म्हणजे हा शाळेतील मुलांसाठी महत्वाचा आहे, महाविद्यालयातल्या तरुणां तरुणींसाठी महत्वाचा आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकासाठी महत्वाचा आहे. मी असं सांगेन की व्यक्तिमत्व विकास हा शब्द खूप सोपा आहे, मात्र तो समजून घ्यायला आणि तो जगायला अतिशय अवघड आहे, कठीण आहे, आव्हानात्मक आहे आणि आपल्याला ते आव्हान पेलायचंय आणि ती पेलण्याची क्षमता तुमच्या प्रत्येकाची असते, फक्त आपण त्या दिशेने प्रयत्न करत नाही. व्यक्तिमत्व म्हणजे काय, या गोष्टीचा अर्थ काय, याची नेमकी संकल्पना काय, तर तुम्ही वरून कसं दिसता आणि तुम्ही खूप देखणे असणं, तुमचं खूप तुम्ही खूप दिसायला सुंदर आहात, तुमचा पेहराव खूप छान आहे, तुमच्याकडे नीटनेटकी राहणीमानाची सवय तुम्हाला खूप चांगली आहे, मात्र तुम्हाला अंतर्गत गुणकौशल्याला विकसितच करता आलं नसेल तर तो तुमच्या व्यक्तिमत्वाला म्हणजे परिपूर्ण करू शकत नाही. खरं तर काय की व्यक्तिमत्वाला थोरवी प्राप्त करून द्यायची असेल तर व्यक्तीला त्याचं स्वत्व जे आहे ना, ते स्वत्व त्याला विशाल करता आलं पाहिजे. म्हणजे दृष्टिकोन, विचार आणि संस्कार याचं संगोपन तो कशा पद्धतीने करतो त्याच्यावर त्याचं व्यक्तिमत्व अवलंबून असतं. मी अंतर्गत गुणकौशल्य यासाठी म्हणालो की व्यक्तीला त्याच्या आतमध्ये असलेल्या गुणांचं विकसन करता आलं पाहिजे. जो व्यक्ती अंतर्गत गुणांचं विकसन करतो तो व्यक्ती व्यक्तिमत्व विकासामध्ये पारंगत होतो. मी आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगेल की व्यक्तीच्या अंतर्गत क्षमता ज्या आहेत ना, त्या क्षमतांचा साक्षात्कार उत्तम व्यक्तिमत्वाच्या निमित्ताने माध्यमातून होत असतो. बघा, आपण बऱ्याचदा काय होतं की आपण इंटरव्ह्यूला जातो, आपल्या इंटरव्ह्यूला गेल्यानंतर आपली इंटरव्ह्यू घेतली जाते. इंटरव्ह्यू घेतली गेल्यानंतर आपल्याला विचारलेले प्रश्न असतात, त्या प्रश्नांमध्ये अभ्यासाचे असतातच असतात, परंतु आपल्याला सामान्य ज्ञान विचारलेलं असतं. आपल्याला असे काही एक्झाम्पल्स दिलेले असतात की तुम्ही या वेळेला असाल तर तुम्ही कोणता निर्णय घेतला असता, किंवा तुम्हाला असे विचारलं असेल की तुम्हाला एवढ्या वेळेतच तिथं पोहोचायचंय तर तुम्ही तिथं कसं पोहोचाल. तर अशा पद्धतीचे काही क्वेश्चन्स किंवा काही प्रश्न तुम्हाला त्या इंटरव्ह्यू मध्ये विचारले जातात. त्याचबरोबर तुमची भाषा तपासली जाते त्या इंटरव्ह्यू मध्ये, आणि तुमच्या आतमध्ये तुमचा जो आत्मविश्वास आहे ना, तो आत्मविश्वास तो किती असा मजबूत आहे तो पण तो तपासला जातो. आता मला एक गोष्ट प्रत्येकाने विचार करण्यासारखी आहे, मी तुम्हाला पण सांगेल की आपण इंटरव्ह्यू म्हणतो, आपण इंटरव्ह्यूचा अर्थ काय, इंटर आतमध्ये काय आहे, तुमच्या आतमधल्या तुमच्या क्षमता ज्या आहेत ना, त्या क्षमता समोरच्या पॅनलला पडताळायच्या असतात, त्या, त्या क्षमता समोरच्या पॅनलला त्या तपासायच्या असतात, म्हणून त्याला इंटरव्ह्यू म्हणतात. आउटरव्ह्यू म्हणतात का? अजिबात नाही. इंटरव्ह्यूचा अर्थच आहे की आतमधल्या क्षमता. मग व्यक्तीच्या आतमधल्या क्षमता कोणत्या असतात, तर त्याला उत्तम निर्णय घेता आला पाहिजे, त्याला सामाजिक स्तरावर उत्तमपणे काम करता आलं पाहिजे, त्याला वेळेचं व्यवस्थापन त्याला पाळता आलं पाहिजे, तो कशा पद्धतीने एखाद्या अडचणीतल्या माणसाला मदतीचा हात देऊ शकतो. एखादा अपघात झाला तर त्या अपघातामध्ये झाल्यानंतर फोटो आणि व्हिडिओ हा काढण्यापेक्षा तो पटकन त्याला हॉस्पिटलला, रुग्णालयात नेण्यासाठी तो किती दक्ष असतो. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत ना, छोट्या छोट्या गोष्टी आहेत या, मात्र बघा की या व्यक्तिमत्वाला काय करतात की त्या घडवतात, त्या व्यक्तिमत्वाला आकार द्यायला लागतात. जसं की तुमचं वाचन कसं आहे, तुम्ही वाचत असाल तर तुम्ही किती चांगल्या पद्धतीने वाचता, त्याचबरोबर तुमचं लेखन असेल, तुमचं कविता करणं असेल, किंवा तुम्ही भाषण जे करताय ते भाषण करणं असेल, तुमचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन असेल, म्हणजे या गोष्टी त्या व्यक्तिमत्वाच्या आतमध्ये येतात. आणि या सगळ्याचं व्यक्तिमत्वाचं जे विकसन होतं की नाही, म्हणजे एक आणखी गोष्ट मी तुम्हाला सांगेन की हे विकसन करत असताना काय, एकतर भावनिक, सामाजिक, बौद्धिक या ज्या स्तरावर तुम्ही विकसित होत असताना ते किती वेगाने विकसित होत असता, म्हणजे हे जो समूह साखळी बंद आहे ना, तर याच्या स्तरावर व्यक्ती किती विकसित होतो, तो किती स्वतःला प्रगतीच्या पथावर घेऊन जातो, त्याच्यानुसार त्याचं व्यक्तिमत्व आकाराला येत असतं. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपल्याला असं वाटेल की बाबा त्यांनी दिसायला चांगलं असलं पाहिजे, त्याच्याकडे चांगले, तो दिसायला कसाही असू दे हरकत नाही, तो काळा असेल, तो ठेंगणा असेल, किंवा तो थोडासा गौरवर्णांचा असेल, किंवा तो एकदमच उंच असेल, किंवा तो एका डोळ्याने अंध असेल, एका हाताने तो थोडासा अपंग असेल, एका पायाने तो अपंग असेल, याचा त्याच्या व्यक्तिमत्वावर फारसा परिणाम होत नसतो. तो त्याचा व्यक्तित्वाचा भाग झाला. म्हणजे जन्मजात जेव्हा त्याला ते मिळतं ना, ते व्यक्तित्व झालं. त्या व्यक्तित्वाला विकसनाची संधी नसते. मात्र एखादा अपंग, एखादा अंध व्यक्ती सुद्धा व्यक्तिमत्वाला मात्र विकसित करू शकतो. जसं की आपण एखादा अपंग माणूस आहे, एखादा अंध आहे, मात्र तो चांगलं उत्तम चित्र काढू शकतो तो, आणि तो उत्तम चित्र का काढू शकतो हे त्याच्या अंतर्गत क्षमता आहे, त्याचा आत्मविश्वास काय केलाय त्यांनी, तो त्याला मजबूत करता आलाय. म्हणजे तुम्ही शरीर शारीरिक स्तरावर कसेही असा, मात्र मानसिक स्तरावर जे आहेत ना, मानसिक स्तरावर, वैचारिक स्तरावर, भावनिक स्तरावर, या सगळ्या स्तरावर तुम्ही कशा पद्धतीने मजबूत होत राहता त्याच्यानुसार ते व्यक्तिमत्व आकाराला येत जातं. आणि एखादा असंही असतं की बाबा एखादा अंध मुलगा आहे, मात्र तो एमपीएससी मध्ये परीक्षा उत्तीर्ण करतो, किंवा दोन्ही पायाने एखादी अपंग मुलगी असेल पण ती तहसीलदार झालेली आपण पाहिलेली असते. याचा अर्थ काय, ती तिच्या व्यक्तित्वाचा भाग झाला अपंग आहे, तिचा शारीरिक दोष झाला तो, तर तिचं व्यंगत्व झालं ते, आणि त्याच्या तिच्या व्यक्तिमत्वावर परिणाम तिने होऊन दिला का, तर नाही होऊन दिला. तिला एकच कळलं की माझ्या क्षमता मला माहिती आहेत, त्याचा आवाका मला माहिती आहे, म्हणजे मला खूप चांगल्या पद्धतीने मला स्मरणात ठेवता ते माझ्या मला कळलंय किंवा मला ते समजलंय. म्हणजे एखाद्याला वाटतं की मला खूप चांगलं गाणं म्हणता येतं तर मी ते गाणं म्हणत राहणार आहे. एखाद्याला वाटतं की मी अतिशय उत्तमपणे एखादं वारली पेंटिंग काढू शकते किंवा वारली पेंटिंग काढू शकतो, तर ती तिच्या व्यक्तिमत्वाला आकार देत असते. एखाद्याला असं वाटतं की मी उत्तमपणे सल्ला देऊ शकतो, मी चांगल्या पद्धतीने एखाद्या मार्गदर्शन करू शकतो. एखाद्याला वाटतं की बाबा ठीक आहे, मी उत्तमपणे चांगली व्याख्याने देऊ शकतो, मी चांगली भाषणे देऊ शकतो. म्हणजे जे जे आतमध्ये आहे की जे तुमच्या व्यक्तिमत्वाला उंचावर घेऊन जाणार आहे, तर त्या गुणांचा विकसन जे होतं की नाही, त्या गुणांचा विकास जो असतो की नाही, तो व्यक्ती.